नमस्कार मित्रांनो, अ, प- प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला आधी स सबस्क्राईब करा, कारण आम्हाला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात. Thank you, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की अ, स्वामी म्हणतात, स्वामी समर्थ, जे मी एक पुस्तक वाचलं त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं की लोकांना असं वाटतं की जी दुःख माझ्या जीवनामध्ये येत आहेत ती अगोदर मी दूर करतो, म्हणजे आपोआप माझं मन शांत होईल, मला समाधान वाटेल, माझं मन प्रसन्न होईल. म्हणून ते दुःख अ, कमी करण्याच्या मागे लागतात. कसे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करावं असं त्याच्या पाठी ते धावत राहतात. पण त्यांना हे माहीत नसतं की अगोदर मन शांत करावं लागतं, अगोदर मन प्रसन्न करावं लागतं, मग दुःख आपोआप दूर होतात किंवा दुःख कमी होतात येण्याची, आणि ती येतील ती पण दूर होत जातात. तर हा जो मनाचा खेळ आहे किंवा मनाची जी शक्ती आपल्याला माहीत नाहीये, म्हणजे संत बघा, संतांनी खरं सांगू तुम्हाला तर प्रत्येक संताने हा मनावर अभ्यास केलेला आहे. संत तुकाराम म्हणतात ते पण तुम्हाला माहित आहे, आधी मन करा रे प्रसन्न. तसं आहे, आधी आपलं काय चुकतंय, आपण नुसते ते दुःखाच्या पाठी, दुःख पो- कमी करण्याच्या पाठी धावतोय. जसं मनी आता ब- मनी अ, ब- पैशाचा प्रॉब्लेम आहे, तर आपण पैसे कमी करण्याच्या, पैसे कसे जास्तीत जास्त कमवता येईल त्यासाठी आपण बा- धावत असतो, पाठी लागत असतो, किंवा त्यासाठी आपण कुठलीही कामं करत असतो, चुकीची कामं करत असतो, लोकांना फसवत असतो. त्यामुळे ते दुःख आपोआप आपल्याकडे वाढतच जातात, वाढतच जातात. कारण आपण दुःख कमी, जे पैशामुळे येणारं जे दुःख आहे, घरातली अं, गरिबी, दारिद्र्य, अं, मुलांची फी भरता येत नाही, राहायला घर नाही, हे नाही, ते नाही, असे अनेक दुःख येत असतात. आपल्याला वाटतं ते पैशामुळे आहे, म्हणून आपण पैशाच्या पाठी लावत अं, लागत राहतो आणि इथेच आपली चूक होती. किंवा आजारपण आपल्यामध्ये आहे, समजा शरीरात आजारपण आलेला आहे, हा रोग आहे, तो रोग आहे, तर आपण ते दूर करण्यासाठी ही औषधे घे, ती औषधे, कुठली कुठली औषधं घेत असतो, पण मन काही शांत पण होत नाही आणि शरीर पण बरं होत नाही. पण जे सगळं अवलंबून आहे, जी दुःख अवलंबून आहेत, जी कशामुळे येतात, तर आपलं मन दुःखी असतं म्हणून. मग त्यासाठी आपल्याला आधी मनाचा अभ्यास केला पाहिजे. जेव्हा तुम्ही मनाचा अभ्यास कराल, म्हणजे मनाला जेव्हा तुम्ही प्रसन्न ठेवाल, तेव्हाच ती अं, सगळं कमी कमी होत जाईल. तर मनाचा अभ्यास आपण अगोदर केला पाहिजे, मनाला आधी प्रसन्न केलं पाहिजे, मनाला आधी शांत केलं पाहिजे, मग आपोआप मना मनाला आधी समाधान दिलं पाहिजे, मग आपोआप तुझे दुःख कमी होतात की नाही बघा, आपोआप ते कमी होत जाणार. म्हणून पहिला आपला फोकस असला पाहिजे मनावर. हा मन हा ना प्रकार लोकांना माहितीच नाही. लोक एक तर गरिबीमध्ये असले तर त्यांचं शिक्षण कमी असतं, जे शिकलेले आहेत त्यांना काय अभ्यास, मनाचा अभ्यास नसतो. ते लोक आपलं एक कुठली तरी फील्ड निवडतात, किंवा समजा ते इंजिनियर होतात, वकील होतात, सी ए होतात, डॉक्टर होतात आणि मग त्याच फील्डमध्ये ते मास्टर होतात. पण त्यांना मनाचं शास्त्र का त्यांच्या त्या फील्डमध्ये शिकवलं जात नाही, त्यांच्या अभ्यासामध्ये तो विषय नसतो. त्या मन महत्वाचं आहे, तो अभ्यास फक्त संतांनी केलेला आहे. संतांना ते कळलं की अरे बापरे, पहिलं मनाला शांत केलं पाहिजे, मनाची कास धरली म्हणजे मनाचा विचार जास्त केला पाहिजे, मन कसं शांत होईल यासाठी धडपड केली पाहिजे, तरच तुम्हाला आपोआपच सुख शांती समाधान मिळेल. दुःख आपोआप कमी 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 होत जाईल, किंवा दुःख जरी आलं तरी तुम्ही डगमगणार नाही, घाबरणार नाही, लोकांकडे धावणार नाही, अरे मला मदत करा किंवा हे चुकीच्या गोष्टी करणार नाही त्यासाठी तुम्ही, असं माझं म्हणणं आहे. तर त्यासाठी आधी मनाचा अभ्यास केला पाहिजे. तर मनाला शांत कसं करता येईल? तर स्वामी म्हणतात की मनाला शांत करण्यासाठी अनेक मार्ग आहेत, पण आपण त्याचा त्याच्यावर लक्ष देत नाही, किंवा जे संत सांगतात त्यांची पुस्तकं आपण वाचत नाही, त्यांचे ग्रंथ वाचत नाही, त्यांचे अभंग श्लोक आपण वाचत नाही आणि ते आपल्याला शिकवले पण जात नाही, हे पण मी म्हणेन. कारण अशा जे श्लोक हे आपण स्वतःहूनच वाचायचे असतात, ते तुम्हाला कोण येऊन सांगणार नाही. आणि लोक आध्यात्मिक मार्गाला जायलाच मागत नाही तरुण वयात तरी, एकदम जसं रिटायर होतात त्यानंतर मग ते आध्यात्मिक मार्गाला लागतात किंवा प्रवचन ऐकायला जातील, कीर्तन ऐकायला जातील. जसं काय आता मी अरे नंतर तुम्ही रिटायर होत्यानंतर तुमचं आयुष्य राहिलं किती, मग तुम्ही काय बदल करणार स्वतःमध्ये? आणि जे आयुष्यभर आपण केलेलं असतं ना, आता साठ वर्षापर्यंत तुम्ही जे केलेलं आहे ना ते एवढं भरलेलं शरीरामध्ये असतं, त्याची सवय आपल्याला झालेली असते. तर ती आपण अशी साठ वयानंतर प्रवचन किंवा कीर्तन ऐकून बदलू शकत नाही किंवा पोथ्या ग्रंथ वाचून बदलू शकणार नाही आपण. का ती सवय झाली आहे शरीरात, मनाला ती सवय झाली आहे का असंच वागायचं. तसं आपण किती चुकीचं वागत असतो. तुम्ही जर साठ वर्षापर्यंत जर कुठल्याही माणसाचा जर जीवनाचा अभ्यास केला तर तो किती लपडी त्यांनी केलेली असतं, नको चुकी नको नको ते त्यांनी केलेलं असतं. त्याचे माइंडसेट जो असतो ना तो पूर्ण बदललेला असतो त्याचा साठ वर्षामध्ये. आणि तो माइंडसेट अचानक तुम्ही साठ वर्षानंतर बदलायला जाल तर शक्य नसतं, खूप कठीण असतं ते. आताच तुम्हाला सांगितलं तर आपल्याला बदलताना नाकी नऊ आपले येतात, म्हणजे आपल्याला माहित आहे एवढं सोपं नाही. तर नंतर तुम्ही आपण काय बदलणार ना. आणि हेच आपलं चुकतं. आपण आध्यात्मिक मार्गाचा म्हणजे अध्या हा मनाचा अभ्यास ना दोन ठिकाणी जास्त सांगितलेला असतो. एक आध्यात्मिक मार्गामध्ये मनाबद्दलच बोललं जातं, आणि दुसरे विषय काहीच नसतो. मन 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 याच्यावरच सगळं असतं ते. विठ्ठलाचं नाम का घ्या, तर त्याचं कारण आहे मन, मन शांत होतं. दुसरं काय आहे सगळ्यांना माहित आहे. जसं एक सायकोलॉजी हा दुसरा विचार आहे, विषय आहे जिथे मनाबद्दल खूप बोललं जातं, मानसशास्त्र जिथे मनाबद्दलच सांगितलं जातं. तर हे लोक ह्या दोन विषय आणि काय झालं दुर्लक्षित झालेले आहेत. लोकांना त्याच्याबद्दल काय माहितीच नाही, कुठे शिकवलं शाळेत जात नाही, कॉलेजमध्ये नाही आहेत. सगळे पैसा कमवण्याचे मार्ग जे आहेत त्याच्या मागे आपण धावत असतो. म्हणजे सी ए हो, डॉक्टर हो, हे काय हे आपल्याला, आणि ते बरं चुकीचं पण म्हणता येणार नाही, पण त्याबरोबर हे विषय पण मनाचा एक वेगळे विषय पण शिकवला गेला पाहिजे असं मला वाटतं. शाळेमध्ये तरी शिकवला गेला पाहिजे, कॉलेजमध्ये एक तो वेगळा विषय ठेवला पाहिजे. कारण आपलं जीवन ना पूर्णपणे तुम्हाला सांगू पूर्ण मनावर अवलंबून आहे. मन प्रसन्न असेल तर तुम्ही जीवन खऱ्या याने एन्जॉय करू शकता, खऱ्या प्रकारे आनंद तुमच्या जीवनात येऊ शकतो. तुम्ही काय पण तेच जर आपल्याला लहानपणावर शिकवलंच नाही, तरुणपणी शिकवलं नाही, रिटायर होईपर्यंत आपल्याला ह्याबद्दल माहितीच नाही, तर आपण कसे दुःख दूर करणार ना. म्हणून मग लोक आत्महत्या करतात. आता खून वगैरे, रागावर कंट्रोल नाही आहे, मग खून होतो, मारामाऱ्या, मुलं गुंड होतात. का होतं ते सगळं? कारण पॅरेंट्स जे आहेत म्हणजे पालक आहेत त्यांनाच त्याचा अभ्यास नाही तर ते मुलांना काय शिकवणार? मुलं पण ऐकायला मागत नसतात, हे पण आहे. म्हणून त्यांना अशा प्रकारचे विषय शाळेमधून असले पाहिजे. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असले की मुलांना हळूहळू त्याची माहिती होते आणि जसे ते मोठे होतात, मॅच्युअर्ड होतात, तसं त्यांना कळतं हा बाबा ह्याचा अभ्यास खूप महत्वाचा आहे. पण इथे लहान वयापासून काय मोठ्या वया साठ वयापर्यंत कोणाला इंटरेस्टच नाही, कारण तसं शिकवलं जात नाही, त्यांना मिळत नाही, म्हणून ते दुःखी होत जातात. तर मी सांगेन मनाला काय पाहिजे असतं, मन कसं प्रसन्न होईल, तर पहिलं म्हणजे आपण प्रामाणिक असणं खूप आवश्यक आहे. प्रामाणिक असाल तेव्हा तुम्ही आपोआपच तुम्ही चुकीचं काही करणार नाही, तुम्ही लोकांना फसवणार नाही, कोणाचे पैसे घेणार नाहीत. जर तुम्ही कोणाकडून पैसे घेतले असेल कर्ज वगैरे, तर तुम्ही ते ताबडतोब फेडाल. तुम ताबडतोब किंवा काय त्या वर्षामध्ये काही दोन चार वर्षामध्ये तुम्ही फेडाल ते. असं नाही बाबा चला तो बिचारा मागणार आहे, तो मागून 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 हैराण होतो आणि तो सोडून देतो मग, कारण तो त्याला काय ते मारामाऱ्यावर जमत आहेत करायला, मग तो सोडून देतो. मग आपल्याला वाटतं बरं झालं चला हा आता गप्पच झालाय. पण हे चुकीचं, ही कर्म वाईट आहेत, यांनी तुमचं मन प्रसन्न होणार नाही, तुमच्याकडे समाधान येणार नाही, शांती येणार नाही. दुसरं म्हणजे तुम्ही जेव्हा श्रीमंत असा, तुमच्याकडे जेव्हा पैसा येत असतो त्यावेळी तुमच्यामध्ये अहंकार वाढला नाही पाहिजे, तर उलट तुम्ही साधं राहणं पाहिजे. साधं राहण्याचा असं नाही काय मळकट कपडे घाला वगैरे, पण साधी राहणी दाखवा राहिली पाहिजे आणि लोकांना शो ऑफ नाही केलं पाहिजे. अरे मी बघ केवढा श्रीमंत आहे, मग गळ्यात चेन हे ते हातात, तुम्ही बघता काही लोक तर एवढं दाखवतात का बापरे की माझ्यासारखा कोणी नाही. ह्यामुळे तुमचं काय होतं माहिती, अहंकार वाढतो आणि त्याच्यामुळे तुम्ही लोकांना मदत न करता लोकांना त्रास द्यायला लागता. तर मी बाबा असा एवढा मोठा आहे, माझ्याकडे एवढा पैसा आहे, मी कोणाला घाबरत नाही. अहंकार जसा वाढतो तरी तुम्ही दुसऱ्याला त्रासदायक ठरता आणि जेव्हा तुम्ही दुस अहंकार येतो तिथे समाधान येऊ शकत नाही, शांती येऊ शकत नाही, मन प्रसन्न राहू शकत नाही. अहंकार म्हणजे माजलेपण आहे आणि तो येतो पैशातून. आणि ज्याच्याकडे भरपूर पैसा तो असा वागतो. तर जेव्हा पैसा असेल तेव्हा साधं राहणं, साधं राहणं याचा अर्थ चांगले कपडे घालणे हे आलं त्याच्याबरोबर, पण उगाच शो ऑफ करणे नाही. शो ऑफ मधून तुमचा अहंकार वाढणार आहे. तुम्ही लोकांना असं दाखवणार मी कुठेतरी मोठा आहे, मला तुम्ही घाबरा, आणि हे चांगली वृत्ती नाही. याच्यातून तुमचे दुश्मन तयार होत जातात आणि ते दुश्मन तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. तिसरं म्हणजे तुम्ही समजा कुठल्या मोठ्या पदावर आहात, म्हणजे हे दोन मी सांगितले त्याच्यामधून तुम्हाला तुमचं मन प्रसन्न होणार आहे तुम्ही तसे वागल्यानंतर. तिसरं म्हणजे तुमचं तुम्ही कुठल्या पदावर आहात तर त्याचा गैरउपयोग करू नका. तिथे तुम्ही नम्रपणे राहायला पाहिजे, लोकांची मदत केली पाहिजे, तेव्हा तुम्हाला समाधान मिळणार आहे. तुम्ही जर लोकांची मदत केली नाही लोकांना, तर आता आपण बघतो गव्हर्नमेंट ऑफिसला गेलो तर आपल्याला कामं होता होत नाही, हैराण करतात ते लोक आपल्याला, फेऱ्या मारून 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 आपण हैराण करतो, उडव्या उडवीची उत्तर देतात, नंतर या आठ दिवसांनी या, पंधरा दिवसांनी, महिन्याने या, असं करून ते लोकांना हैराण, ह्याच्यातून त्यांची मन प्रसन्न राहणार नाहीये आणि त्यांच्या घरात सुद्धा कोणी सुखी राहणार नाहीये. पैसा आपण काय बघतो माहित आहे, लोक ह्याच्याकडे एवढा पैसा आहे म्हणजे तो सुखी, असं नाहीये. पैशाने सुख येत नाही, पैशाने आनंद येत मिळत नाही, पैशाने समाधान येत नाही, पैशाने शांती विकत घेता येत नाही. ते सगळं तुमच्या चांगल्या कामातूनच ह्या गोष्टी येतात. तुम्ही पाहिजे तर त्या लोकांचा अभ्यास करा. तुमच्या जवळ जर एखादा श्रीमंत माणूस असेल आणि असा माजोरडा असेल, लोकांना त्रास देणार असेल, त्याचा अभ्यास करायचा, त्याच्या जीव घरामध्ये जाऊन बघा, त्याचं सुख सुख नसणारच त्या घरामध्ये. कारण पैसा आणि सुखाचा संबंधच नाहीये. पैसा आला तिथे अहंकार येण्याची शक्यता जास्त असते. असं मला वाटतं एखादाच माणूस असेल जो पैसा आहे पण चांगला आहे, जो लोकांना मदत करतो, असं खूप कमी माणसं असतील, हजारात लाखात एखादा असेल असा. अशी कारण असे लोक जास्त करून माजोरडे होतात, ते माजल्यासारखे बोलतात, दुसऱ्यांना त्रास देतात. पैसा जेव्हा येतो अहंकार, त्यांना मग ती साधी जी आपले नातेवाईक सुद्धा जी गरीब असतील ना त्यांना दूर करायला ठेवतात. त्यांना वाटतं ह्यांच्याशी आपला संबंध, मग ते श्रीमंत वाल्यांशी संबंध ठेवायला जास्त बघतात, का त्यांना वाटतं आता माझी लेवल वाढली आहे. पण पूर्वी तू सुद्धा गरीब होतास ना, आणि लेवल वाढली म्हणून काय गरीब लोकांना आपण हे करायला पाहिजे का, शिव्या म्हणजे वाईट समजलं पाहिजे काय, खालच्या लेवलचं समज, ते चुकीचं आहे. त्याच्यातून तुम्हाला सुख शांती समाधान मिळणारच नाही, तुमचा अहंकार वाढत जाईल. आणि तुम्हाला माहित आहे, जर खरोखर तुम्हाला जर थोडंफार संतांबद्दल माहिती असेल, त्यांची पुस्तकं वाचली असेल, तर संत पहिले अहंकाराबद्दलच बोलतात. ते म्हणतात पहिला अहंकार गेला पाहिजे तुमचा, मगच तुम्ही सुखी व्हाल. तर मित्रांनो, हे तीन चार गोष्टी आहेत जे पहिलं म्हणजे प्रामाणिक राहा, कोणाला फसवू नका, मग आपोआप तुमचं मन प्रसन्न होईल. दुसरं म्हणजे तुमच्याकडे पैसा असला तरी साधे राहा, लोकांना मदत करा, मग तुमचं मन प्रसन्न होईल, समाधान आपोआप होईल, सुख शांती सगळं येईल तुमच्या. तिसरं म्हणजे तुम्ही मोठ्या पदावर असाल तर लोकांना फसवू नका, लोकांना मदत करा, लोकांची अहंकार वृत्तीने बोलू नका, अहंकारी असल्यासारखे, त्यांना कसं त्यांची मदत होईल हे बघा. आणि चौथं म्हणजे लोकांना द्यायला शिका, काय आपोआप सगळं तुमच्याकडे जीवनात येईल. जेव्हा तुम्ही देता ना तेव्हा आनंद, सुख, शांती, समाधान आपोआप येते. तर मित्रांनो, ह्या चार गोष्टी स्वामी सांगतात त्यांच्या पुस्तकांमधून. तर तुम्ही हे माझं भाषण शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी खूप आभारी आहे. धन्यवाद.